सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
लोणार शहरात सकाळी एका गिफ्ट सेंटरला भीषण आग लागली. या आगीत जवळपास 20 ते 25 लाखाचे नुकसान झाले. वेळेवर अग्निशामक दलाचे वाहन पोहोचल्याने गिफ्ट सेंटरच्या बाजूला असलेले फर्निचर गोडाऊन आणि भुसार मालाचे गोडाऊन संभाव्य धोक्यातून थोडक्यात बचावले. सकाळी 10 वाजता लोणार शहरातील शिक्षक कॉलनी परिसरात ही घटना घडली. प्राप्त माहितीनुसार संगीता शिवाजीराव राजगुरू शेळके यांचे राजमाता जिजाऊ नावाने लहान मुलांचे खेळणी व गिफ्टचे दुकान आहे. सकाळी 10च्या सुमारास दुकान बंद असताना त्यातून धूर निघत असल्याची माहिती मिळताच अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. अवघ्या काही मिनिटात अग्निशामक दलाचे वाहन पोहोचले. मात्र तोपर्यंत दुकानातील बरेचसे सामान जळून खाक झाले होते. अग्निशामक दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवले. वेळेवर आग नियंत्रणात आली नसती तर आजूबाजूच्या दुकानांना देखील धोका होता. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा अंदाज आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी फिरदोस खान पठाण.